उद्धव ठाकरेंचा सीएम शिंदेना प्रस्ताव, म्हणाले आम्ही पाठिंबा देऊ. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर निकाल दिलाय. या निकालानं राजकीय वाद जास्त वाढलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून नार्वेकरांना लक्ष्य केलं जात आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनंही नार्वेकरांच्या निर्णयानंतर उच्च न्यायालयात धाव घेतली. शिंदेंनी कोर्टाचं दार ठोठावल्याच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी शिंदेंसमोर राजकीय प्रस्ताव ठेवलाय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं महापत्रकार परिषद मुंबईत घेतली. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ठाकरेंच्या सेनेनं नार्वेकरांनी दिलेल्या निकालातील काही मुद्द्यांवर बोट ठेवलं. याच कार्यक्रमात भूमिका मांडताना उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर नवा प्रस्ताव ठेवला. ठाकरे म्हणाले, हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने लवाद म्हणून अध्यक्षांकडे दिला होता. त्यांना सांगितलं होतं की तुम्ही पात्र अपात्र ठरवा. आता मिंदे उच्च न्यायालयात गेले की आम्हाला म्हणजे ठाकरे गटाला अपात्र का ठरवलं नाही? त्यांनी सुद्धा त्यांच्यावर, राहुल नार्वेकर यांच्यावर नाराजीच व्यक्त केली. मी असं म्हणतो की तुम्हालाही न्याय मिळालेला नाही, आम्हालाही नाही. तुम्ही नेमलेला अध्यक्ष आहे. उद्धव ठाकरेंनी अधिवेशन बोलण्याची मागणी केली. ते म्हणाले, राज्यपालांना मी विनंती करतो की जसं त्यावेळेस अधिवेशन बोलवलं होतं तसं पुन्हा बोलवा आणि मिंध्यांना सांगतो की अध्यक्षांविरोधात अविश्वास ठरावा ना, मी तुम्हाला पाठिंबा देतो, आज जाहीर करतो पाठिंबा, हाकला याला, असा प्रस्ताव ठाकरेंनी शिंदेंसमोर ठेवला.